ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत, काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे.
हा.
मला असं वाटतं आत्ता किती साडेदहा पावणे अकरा झाले असतील, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे.
हा.
आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं आहे ते.
हा.
पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
तर मला कल्पना नाही.
तरुण मतदारांना काय आवाहन कराल?
कुठल्या तरुणांना
कारण का
तरुण
काय आव्हान कराल? तरुणांना तरुणांना काय अपील करणार सर आज?
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षा.